चर्चा झाली.
ताई, खरं तर सरकारने यामध्ये भूमिका घेण्याऐवजी विरोधकांच्याच भूमिका सरकारला हव्या आहेत, त्यामुळं आणि वेळोवेळी पवार साहेबांवर प्रश्नचिन्ह निर्माण केले जाते की चार वेळेस.
काल
मला हीच गंमत वाटते की एकीकडे आम्हाला संपलं संपलं म्हणून म्हणतात, छोटा पक्ष छोटा पक्ष म्हणून म्हणतात, आणि एवढं मोठं आंदोलन जेव्हा उभं राहतं त्याचा केंद्र Sharad Pawarच होतात आणि सत्ता सगळी त्यांच्याकडे. 250 आहेत ना त्यांचे खासदार, म्हणजे 280 पैकी 250 आमदार आणि 300 खासदार असलेला पक्ष हा परत Sharad Pawarंकडेच वळतो. हे म्हणजे कमाल आहे बाबा या सरकारची.
काल जयंत पाटील असं म्हणाले की गेल्या 10-15 वर्षामध्ये जे आहे ते हे आरक्षणाचा प्रश्न तीव्र झालाय.
ताई, ताई, दादा, अजितदादा म्हणाले की.
ज्यावेळेस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस इतका तीव्र नव्हता. बेरोजगारी वाढली आणि मराठा समाजाची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे. त्यामुळे हा प्रश्न आता केंद्राने सोडवावा आणि त्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावा. तुम्हालाही असं वाटतंय?
सलग 5-10 नाही 11 वर्ष, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सलग 11 वर्ष त्यांचं सरकार आहे. माझा प्रश्न असा त्यांना आहे की आपल्याला आठवत असेल की 2018 साली माननीय मुख्यमंत्र्यांचं एक भाषण आहे असेंब्लीमध्ये केलेलं आहे, ज्याच्यात त्यांनी सविस्तर आरक्षणाची मागणी आणि कसं आरक्षण द्यायचं हेही ते त्या भाषणात बोलले. तो व्हिडिओ तुम्ही, मी तर पाहिलाच काल, बऱ्याच लोकांनी मला पाठवला, तो माध्यमांनी पाहिला असेल. आज ते सत्तेमध्ये आहेत. त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आदरणीय माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे की जे सोल्युशन 2018 मध्ये माननीय देवेंद्रजींनी जे असेंब्लीमध्ये मांडलं त्याची अंमलबजावणी त्यांनी करावी.
काही
ज्या
आंदोलन जे आहे ना ते आता हाताच्या बाहेर चाललंय.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते त्यांच्याकडून Sharad Pawarंवर एक प्रतिप्रश्न केलेला आहे की काँग्रेसच्या सत्तेमध्ये असताना पवारांनी ही आरक्षण मर्यादा का वाढवली नाही?
एकनाथ शिंदेने पहिल्या आरक्षण आंदोलनाचं श्रेय घेतलं, आंदोलन मिटवलं, आरक्षण दिलं असं म्हटलं. तेच एकनाथ शिंदे आता Sharad Pawarंनी का दिलं नाही असा प्रश्न विचारताय.
बघा, ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. गंमत मला एवढीच गोष्टीची वाटते की आज या सगळ्याचा केंद्रबिंदू हे सत्तेमध्ये ज्यांचे 250 आमदार आणि 300 खासदार आहेत, म्हणजे जे काही निर्णय प्रक्रिया आज आहे ती सगळी महायुतीच आहे ना, त्यांची महायुतीकडेच आहे आणि अपेक्षा सगळी Sharad Pawarंकडून आहे. ही गंमत आहे. म्हणजे मला ह्याचा अर्थ सत्तेमधल्या लोकांनीही मान्य केलं पाहिजे की 250 त्यांचे आमदार असले तरी जेव्हा मार्ग निघायचा असतो त्यांना Sharad Pawarच लागतात.
ताई, जरांगे पाटलांनी आजपासून पाणी.